नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे आपण बीड जिल्ह्यातला आका वाल्मिक कराड पाहिला असेल, तसंच खोक्या उर्फ सतीश भोसले पाहिला असेल, यांच्या गुन्हेगारीकरणाचा कर्दन काळ पाहिला असेल. तसाच इंदापूर तालुक्यातला राजू भाळे म्हणजे कावार, त्यांना राजू भाळेला ही पदवी देण्यात आलेली आहे त्याच्या सहकाऱ्यांकडून कावार म्हणून. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो. तर सर्वप्रथम आपण चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बीड जिल्ह्यातलं जे आका आका म्हणून गेले दोन महिने झालं आका आका महाराष्ट्राभर गाजतंय. त्यातच आता गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये खोक्या खोक्या भाईला अटक केली. जवळपास दोनशेच्या वर हरणं मारलेल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. हरण मटणाचा तस्करीचा देखील आरोप आहे. आकावरती देखील अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप आहे. आका मोक्याखाली अटक आहे. तसाच आता हा खोक्या देखील मोक्याखाली अटक होईल. त्यातच इंदापूर तालुक्यातनं एक अजून एक नाव असंच कावार म्हणून चर्चेत आलेलं आहे, जे पाठीमागच्या काळा काही दिवसामध्ये इंदापूर तालुक्याच्या खोरोची गावामध्ये जो खून खटला घडला त्या खुनापासून कावार म्हणून पुन्हा एकदा इंदापूर तालुक्यातून डोकं वर काढलेला आहे, तसंच प्रसिद्धीच्या झोतात आलेला आहे. तर तेच आज आपण म्हणजे त्याच विषयावरची आपली चर्चा आहे. तर बघा, राजू भाळे खोरोची या ठिकाणचा राहणारा एक शेतकरी कुटुंबातला मुलगा कावार कसा बनला? सावकारकी म्हणजे सावकारकीचा धंदा, व्याजाचा धंदा असा भयानक आहे की तो रातोरात माणसाला लखपती करतो असंच म्हणावं लागेल. व्याजाचा पैसा हा व्याज रातून दिवसा म्हणजे चोवीस तासाला व्याज सुरू आहे, म्हणजे माणूस झोपतो परंतु व्याज झोपत नाही, अशी काहीशी परिस्थिती इंदापूर तालुक्यामध्ये झालेली आहे. राजू उर्फ कावार या याने अल्पशा दिवसातच चांगली झेप आणि भरारी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये घेतलेली आपण पाहिलेला आहे. राजू भाळे याच्यावरती जवळपास आतापर्यंत वीस पेक्षा अधिक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे.
त्यातच त्याच्यावरती तडीपारी तडीपारीची देखील कारवाई करण्यात आली होती. म्हणजे तत्कालीन पोलीस अधीक्षक अंकित गोयल तसंच पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजेश देशमुख हे असताना त्याच्यावरती एक वर्षासाठी तडीपारीची देखील कारवाई करण्यात आली होती. त्याचबरोबर त्याच्यावरती अनेक गंभीर असे स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. हा राजूचा कावार कसा झाला? व्याजाचा धंदा, सावकारकीचा धंदा सुरू केला. सावकारकीच्या धंद्यामधून अमाप पैसा जमा झाला. तसंच वाळूच्या गाड्या अडवणे, त्याची वाळूची तस्करी करणे, अडवलेल्या गाड्या घरी नेऊन उतरून ठेवणे, म्हणजे घरी नेऊन ते दुसऱ्याला विकणे, अशा स्वरूपाच्या काही धंद्यांमधून करोडो अरबो रुपये मिळाले मिळाले असल्या कारणाने राजूचा कावार तयार झाला. त्यातच जी सध्या महिंद्रा कंपनीची जी थार कंपनी थार गाडी आहे, या गाडीचा क्रेज हा महाराष्ट्रभर देशभर आहे. ही कार देखील थार देखील घेतली आणि थार घेऊन चार दोन मुलं त्यामध्ये बसून एक टोळीच तयार झाली आणि छोट्यातून मोठ्यात मोठ्या गुन्ह्यामध्ये एक कावार तयार झाला आणि यालाच कावार असं संबोधलं जातं, म्हणजे संबोधलं गेलं. राजू भाळे म्हणजेच कावार. या राजू भाळेवरती अनेक गुन्हे म्हणजे त्यातले खंडणी, दरोडा, अपहरण, खुनाचा प्रयत्न, सार्वजनिक व्यवस्थेला बाधा पोचेल असे काय गुन्हे, असे गुन्हे याच्यावरती दाखल झाले. सावकारकीचा धंदा असल्यामुळे साहजिकच खंडणीचे गुन्हे दाखल झाले, अपहरणाचे गुन्हे दाखल झाले. पैसे वेळेवरती नाही दिले की त्याचं अपहरण करणे, जबरदस्तीनं पैसे जास्त मागणे व्याजाचे, त्यामध्ये खंडणीचे गुन्हे दाखल झाले. तसंच बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इंदापूर न्यायालयाच्या आवारात बघा एकाला कोयत्यानं मारहाण करून त्याला खंडणी मागणे, त्या गुन्ह्यामध्ये देखील अटक करण्यात आली होती. म्हणजे या गुन्ह्यामध्ये राजू भाळे एकटाच नव्हता, तर मनोज काळभोर, राजू भाळे या दोन टोळी प्रमुखांवरती म्हणजे आणि यांच्या सहकाऱ्यांवरती जवळपास सोळा जणांवरती अवैध शस्त्र बाळगणे कलम अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ एकोणसाठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच दोन हजार तेवीसच्या दरम्यान मकोका अंतर्गत देखील कारवाई करण्यात आली होती. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये दोन गावठी पिस्तुला सहित देखील कारवाई करण्यात आली होती. एका अल्पवयीन मुलीला पळवून नेणे त्या देखील तो देखील गुन्हा दाखल आहे. म्हणजे असे अनेक गुन्हे या राजू भाळेवरती दाखल आहेत. परंतु राजू भाळे याला राजकीय आश्रय आहे का कुणाचा? तर हो, राजकीय आश्रय असल्याशिवाय अशा प्रकारच्या घटना घडत नाहीत. तसंच आता का मध्ये आपण पाहिलं साधारण वीस तारखेच्या दरम्यान एक पंधरा दिवसापूर्वी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निरवांगी येथे कोयत्यानं तोडून एकाची हत्या केली. ती हत्या म्हणजे उत्तमराव जाधव. यात देखील राजू भाळे, नाना भाळे, रामदास भाळे, शुभम आठवळे, स्वप्नील उर्फ बालाजी वाघमोडे या सहकाऱ्यांचा सहभाग आला सहभाग या खुन्यामध्ये खुनामध्ये होता. त्यामध्ये अटक करण्यात आली, तीनशे दोनचं कलम लावण्यात आलं. तसंच फायरिंग करण्याचा देखील गुन्हा, म्हणजे निरवांगीचा खोरोचीचा जो चौक आहे या चौकामध्ये फायरिंग केलेल्याचा देखील गुन्हा दाखल. म्हणजे असे जवळपास वीस पेक्षा अधिक गंभीर गुन्हे या कावारावरती दाखल झालेले आहेत. या कावाराची इंदापूर तालुक्यामध्ये प्रचंड अशी दहशत आहे. म्हणजे वालचंदनगर जंक्शनचा जो हा परिसर आहे या परिसरामध्ये तसंच इंदापूर तालुक्याच्या काही भागामध्ये प्रचंड दहशत निर्माण झालेली आहे. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण असे जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे काही दिवसापूर्वी शांत झाले होते, परंतु हे नंतरच्या काळामध्ये पुन्हा सुरू झालेले आहेत. त्यातच राजकीय आश्रय म्हणजे नवीन थार जेव्हा घेतली ती था त्या थारचे पूजा करण्यासाठी महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तसंच तत्कालीन इंदापूरचे जे आमदार आहेत दत्तामामा भरणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हनुमान कोकाटे यांच्या हस्ते या गाडीचं पूजन करण्यात आलं होतं. त्यातच माळशिरसचे जे आमदार आहेत म्हणजे माजी आमदार राम सातपुते, या राम सातपुतेंच्या अनेक कार्यक्रमांना या कावाराने हजेरी लावलेली आहे. त्यामुळं साहजिकच पोलीस प्रशासनावरती दबावाचं वातावरण नेहमी असतं. त्यामुळं पोलिसांना कारवाई करताना अतिशय म्हणजे कारवाई करताना घाबरून पोलिसांना देखील कारवाई करावी लागते. असंच एकंदरीत हे चित्र आपल्याला दिसतंय. परंतु राजूचा कावार कसा झाला आणि त्याचा <clears throat> गुन्हेगारी करण्याचा जो काळ आहे आणि चढता आलेख आहे हा कशा पद्धतीनं झाला हे देखील आपण पाहिलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.